नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील प्रत्येक मालिका टी आर पीमध्ये आघाडीवर असते. अगदी काही महिन्यांपूर्वी सुरू होऊनही कमी कालावधीत प्रेक्षकांचं मन जिंकणारी एक मालिका म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम. या मालिकेतील ट्विस्ट अँड टर्न्समुळे प्रेक्षक काहीसे नाराज झाले आहेत. मालिकेचा नवीन प्रोमो पाहून प्रेक्षकांनी चांगलेच खडे बोल लेखक आणि दिग्दर्शकाला सुनावले आहेत. तू फक्त माझा आहेस, पार्थशी लग्न करूनही काव्याने जीवाला धमकी दिलेली आहे. तर हा प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड नाराज असून लेखक आणि दिग्दर्शकाला प्रचंड शिव्या घालत आहे. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक चांगलेच संतापले आहेत. त्यांनी दिग्दर्शक आणि लेखकाला चांगलंच धारेवर धरलं आहे. अरे ह्या लेखकाला लाज कशी वाटत नाही? नात्यांचा पार खेळ दाखवता. कदाचित त्यांच्या घरची स्टोरी अशीच असेल. किती घाणेरडी मालिका करून ठेवली आहे. काय वेडेपणा दाखवलाय. या काव्याला डिवोर्सही द्यायचा नाहीये आणि ती जीवावर हक्क गाजवते. दिग्दर्शक आणि लेखकाचं डोकं फिरलं आहे. ही मालिका आता बंद करा, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी मालिकेच्या प्रोमोवरती केल्या आहेत. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे आणि आपणास पण वाटते का ही मालिका बंद करावी, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.